सामाजिक कार्यकर्त्याची महिलेविरोधात मानहानी आणि खोट्या आरोपांची पोलिसांत तक्रार. संगमनेर येथील रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते आकाश उर्फ पप्पू अर्जुन गोडगे यांनी एका महिलेविरोधात खोटे गुन्हे दाखल करणे आणि सोशल मीडियावर बदनामी केल्याप्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. 29 जुलै 2025 रोजी आज ही फिर्याद देण्यात आली आहे. गोडगे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे की ते एक सामाजिक कार्यकर्ते असून समाजात गोरगरिबांच्या अडचणी दूर करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. त्यांचा तलाठी रहाणे यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध आहे. इंदिरानगर गल्ली नंबर 1 मध्ये तलाठी रहाणे यांच्या इमारतीत मालक आणि भाडेकरू यांच्यात भाडे थकल्यावरून वाद सुरू होते. गोडगे यांनी गंभीर आरोप केला आहे की ते घटनास्थळी उपस्थित नसतानाही त्यांच्यावरही खोटा गुन्हा दाखल केला, ज्यामुळे त्यांना कोर्टात जामिनावर सुटण्यासाठी मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शिवाजी महाराज की. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आकाश उर्फ पप्पू अर्जुन गोडगे, मागासवर्गीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना पल्लवीताई भालेराव या इंदिरानगर 1 नंबर गल्लीमध्ये राहता आणि त्या आमचे मैत्री संबंधामध्ये असणारे राणे तलाठी हे माझ्याकडे आले. त्यांचा काही युक्तिवाद झाला असेल तर माहीत नाही आहे. ते माझ्याकडे आले की ते बोलले, बाबा तुमच्या समाजाची एक ताई आहे, ती आमच्या रूममध्ये राहते आणि तिनं मला भरपूर दिवस झाले भाडे दिलेले नाही आहे आणि मला ती तुमच्या आमच्या घरात नको आहे, तर तिला तुम्ही समजून सांगा का जेणेकरून मी आमची ताई आमच्या समाजाची असल्या कारणास्तव मी तिला तिच्या नवऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. तो त्याला मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिची मला धमकी आली की बाबा तू माझ्या नवऱ्याला फोन करून सांगतोय का घर खाली कर, अजून कोणात हिंमत नाही झाली, मी कोणाला घाबरत नाही आहे. तर म्हटलं ताई माझा धमकवण्याचा काही संबंध नाही माझा, मी फक्त एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तलाठी राणे साहेब माझ्याकडे आले व त्यांनी मला सांगितले की बाबा तुमच्या समाजाची आहे ताई, तिला एक दोन गोष्टी समजून सांगा, म्हणून मी तुमच्या नवऱ्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तिने सांगितले की बाबा तू मला फोन केला आहे, माझ्या नवऱ्याला धमकवलं आहे, मी तुझ्यावर आता गुन्हे दाखल करणार आहे. तुम्ही म्हटलं ताई जे काय असेल न्यायाची भूमिका घेऊन तुम्ही तुम्हाला जे करता येईल ते करा. त्यानंतरचा विषय असा झाला की तलाठी राणे, त्याची पत्नी, तिची बहीण व मुलगी हे तिच्या घरी गेले. तिला घर खाली करण्यास सांगितले नाही सांगितले, तो त्यांच्यातला विषय राहिला. मी तिथं गेलोही नाही, काही नाही, माझा काही संबंधही नाही. मी फक्त तिच्या नवऱ्याला समजून सांगण्याच्या हेतूने तिला रागात धरून तिने माझ्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केला व समाजामध्ये माझं नाव बदनाम होईल अशा प्रकारे एक खोटे गुन्हे दाखल करून मला बदनामी करायचा प्रयत्न केला. त्यानंतर माझा कोर्टातून माझा जामीन झाला 15 दिवसानंतर. 15 दिवसानंतर जामीन झाल्यानंतर मी ज्यावेळी मोबाईल चालू केला, मोबाईल चालू केल्यानंतर मला तिने माझ्या सोशल मीडियावर परत मला धमकवणे किंवा माझी इज्जत घालवणे, हा मोबाईल चोर आहे, यांना माझा मोबाईल द्यावा. मी हिचा मोबाईल चोरायला तिच्याकडे गेलोही नाही. माझा आणि तिचा संबंध आहे, माझं तिचं बोलणं पण नाही आहे त्या ताईशी. बळचच ती म्हणजे एकदम घाणेरड्या भाषेमध्ये तिनं माझी इज्जत घालवण्याचा प्रयत्न केला समाजामध्ये.
मग आज संगमनेर शहर पोलीस स्टेशन.
ते जे काही सोशल मीडियावर जी बदनामी करत असताना तिला आळा घालून मला न्याय द्यायची भूमिका शासनाने करावी. त्यासाठी आज माझा पूर्ण समाज माझ्या पाठीशी उभा आहे. आमच्या संगमनेरमध्ये सामाजिक काम लेडीज काम करत असताना संध्याताई खरे यांनाही आता या लेडीज आहे माझ्यावर नाही भांडणाचे प्रकरण झाले, याही सांगू शकते का मी त्या प्रकारचा आरोपी आहे का, मी त्या प्रकारचा आहे का. आणि आज सगळे समाजाचे कार्यकर्ते, समाजाचे नेते आज माझ्यासाठी आले, तर मी त्या प्रकारचा नाही आहे. मी सामाजिक काम करतो, मी चांगलं काम करतो, त्या हेतूने म्हणून सगळे मला साथ देण्यासाठी आलेले आहे. शासनाने मला न्याय मिळवून द्यावा हीच भूमिका ठेवतो.
पप्पूभाऊ गोडगे आज समाजात सर्वांसोबत काम करतात आणि सामाजिक क्षेत्रात एक त्यांचं चांगलं नाव आहे आणि समाजात किंवा चळवळीला जर बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण पप्पू भाऊ हे सर्व ठिकाणी काम करतात, कुठल्याही बहिणी सगळ्यांकडे बहिणीच्या नजरेने बघतात आणि ही जी ताई आहे आपली, तिने आपल्याला कुठेतरी ह्या गोष्टी समाजातल्या थांबवल्या पाहिजे, अशी चळवळ बदनाम केली नाही पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्यांना जर बदनाम करत असेल तर पूर्ण समाज आहे त्यांच्यासोबत. आणि आम्हाला प्रशासनानेही दिले की आम्ही तुम्हाला सहकार्य करू म्हणून, तर हे कुठेतरी थांबल्या पाहिजे ह्या गोष्टी, हीच आमची विनंती राहील.
आज संगमनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी आमचे लहान बंधू आकाश पप्पू गोडगे यांनी एक जे निवेदन दिलेलं आहे, तर त्या निवेदनाचा जर आशय बघितला तर त्यांची समाजात सोशल मीडियावर झालेली बदनामी आणि त्यांच्यावर झालेला गुन्हा. तर आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला असं निवेदन दिलं किंवा असा एक पोलिसांना सांगण्यात आलं आमच्या वतीने, समाजात कुठेतरी तेढ निर्माण होऊ नये, कारण सगळे लोक आपण समाजासाठीच काम करतो आणि पप्पू तसा मुलगा नाही. सर्व आपण एकच आहोत, बौद्ध धर्मी आहोत, मागासवर्गीय आहोत.
खऱ्या अर्थाने आम्ही सर्व मागासवर्गीय संघटना आकाश उर्फ पप्पू हा सामाजिक चळवळीमध्ये नेहमी अग्रेसर असतो आणि गोरगरिबांच्या अन्यायाला नेहमी त्यांच्या पाठीमागे उभा राहतो. परंतु आमची एक बहीण आहे पल्लवीताई, त्यांनी काही फेसबुकच्या माध्यमातून त्या आकाशवर जे आरोप केले, मी ते न्यूजच्या माध्यमातून त्या ताईंना विनंती करतो की आपण सर्व एक मागासवर्गीय समाजामधून आपण या ठिकाणी संगमनेर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपण चळवळ उभी करतो, पण आपल्या कार्यकर्त्यांवर जर कधी अन्याय होत असेल, ते अन्यायाला आपल्या कार्यकर्त्यांवर असं जर 354 किंवा गलिच्छ भाषेत जर बोलणार असेल तर हे चांगलं नाही होत आई. काही गोष्टी त्या आकाशचा जर काही पुढे प्रॉब्लेम असेल, म्हणजे जर त्या गुन्ह्यात जर तो आढळला असेल तर नक्कीच त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. प्रशासन त्याचा गुन्हा नोंदवून घेईल आणि त्याच्यावर कारवाई करेल. परंतु फेसबुकच्या माध्यमातून चांगल्या कार्यकर्त्याची प्रतिमा ढासळण्याचा कार्यक्रम जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला या न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो की असं काही करू नका. सर्व मागासवर्गीय संघटना अनेक तुमच्या अन्यायाच्या विरोधात आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभं राहतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय बुद्ध. हां.
फुले शाहू आंबेडकर विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आकाश असेल, राजूभाऊ असेल, या संगमनेर तालुक्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. जयंतीचा कार्यक्रम असेल किंवा दुसरे कोणते सामाजिक कार्यक्रम असेल त्यामध्ये नेहमी सहभागी असतात. आणि गेली काही मागील वर्षापासून आपण या संगमनेर तालुक्यात शहरात बघत आहोत की नेहमीच मागासवर्गीयाच्या आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी टार्गेट केलं जातं. याच्या पाठीमागे मला असं वाटतं की कोणतरी जातीवादी शक्ती यांना सपोर्ट करत आहे असं मला या ठिकाणी वाटतं. कारण संगमनेर तालुक्यामध्ये गेले अनेक वर्षापासून या तुमचा काय प्रॉब्लेम असेल, आपल्या समाजाचे चार लोक एकत्रित बसून हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला पाहिजे. परंतु एखाद्याचं मन दुखेल किंवा त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होईल असे फेसबुकवरती कुठे पोस्ट करू नका, अशी मी या प्रसार माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लव.